नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे अपडेट आहे 34 जिल्ह्यातील, राज्यातील 34 जिल्ह्यातील पीक विम्याची जे काही संपूर्ण माहिती आहे, संपूर्ण जिल्हानिहाय शेतकरी संख्या, आकडेवारी व हेक्टरी निधी, याचबरोबर त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये 2,31,831 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं, परंतु 80,445 शेतकरी अद्यापही पीक विम्यापासून वंचित आहेत आणि ते शेतकरी 80,445 शेतकऱ्यांचे दावे विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करून त्या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील वितरण केलं जाणार आहे. यामध्ये दुसरा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 3,50,000 शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 81,590 शेतकऱ्यांचे दावे पात्र करून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विमा वाटपाची कार्यवाही सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये तिसरा जिल्हा चंद्रपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील 9,625 शेतकऱ्यांचे क्लेम पात्र करून त्या शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2023चा 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. चौथा जिल्हा कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 228 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 1038 शेतकऱ्यांना वितरण होणार आहे. यामध्ये पाचवा जिल्हा जालना आणि जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकऱ्यांना याच्या अगोदर पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा मिळाला 25% अग्रिमनुसार. पुन्हा 3,15,000 शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण पुन्हा केलं जाणार आहे. हे दुसऱ्या टप्प्यातील वितरण आहे आणि 25% अग्रिमनुसार वितरण आहे. मित्रांनो, सहावा जिल्हा गोंदिया आणि गोंदिया जिल्ह्यातील 916 शेतकऱ्यांचे दावे पात्र करून दुसऱ्या टप्प्यामधील वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. सातवा जिल्हा सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं आणि सोलापूर जिल्ह्यातील दुसऱ्या टप्प्यातील 1,43,591 शेतकऱ्यांना पीक विम्याचं पुन्हा वितरण केलं जाणार आहे. आठवा जिल्हा जळगाव, जळगाव जिल्ह्यातील 16,923 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं आणि जवळपास दुसऱ्या टप्प्यामध्ये 75,850 शेतकऱ्यांना पुन्हा दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. नववा जिल्हा सातारा आणि सातारा जिल्ह्यातील जवळपास 40,406 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील वितरण झालं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 432 शेतकऱ्यांना वितरण होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 2,01,258 शेतकऱ्यांना आता पीक विमा वाटपाची कार्यवाही विमा कंपनीच्या माध्यमातून केली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये वितरण झालं, परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी 2,01,258 शेतकऱ्यांना 25% अग्रिमनुसार हा पीक विमा दिला जाणार आहे. 11वा जिल्हा पालघर आणि पालघर जिल्ह्यातील 170 शेतकऱ्यांचे क्लेम पात्र करून त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाची कार्यवाही विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. 12वा जिल्हा रायगड आणि रायगड जिल्ह्यातील 109 शेतकरी पात्र आहेत. 13वा जिल्हा वाशिम, वाशिम जिल्ह्यातील जवळपास 52 महसूल मंडळातील 1,65,679 शेतकरी पात्र करून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. 14वा जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 2,35,751 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाची कार्यवाही विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. 15वा जिल्हा नंदुरबार, नंदुरबार जिल्ह्यातील 4,716 शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. सांगली जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये 98,372 शेतकरी पात्र करून त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप पूर्ण झालेलं होतं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये सध्या 3,009 शेतकरी पात्र करून त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाची कार्यवाही सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. 17वा जिल्हा यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर वैयक्तिक क्लेमनुसार बहुतांश शेतकऱ्यांना 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळाला, परंतु यवतमाळ जिल्ह्यातील आता भरपूर शेतकरी बाकी आहेत की त्यांना 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळाला नाही. असे यवतमाळ जिल्ह्यातील 3,94,660 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये मंजूर करून या शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाची कार्यवाही विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. 18वा जिल्हा अमरावती, अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये खूप कमी शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. त्यामध्ये 10,265 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाची कार्यवाही सुद्धा पूर्ण करण्यात आलेली होती. परंतु अमरावती जिल्ह्यातील दुसऱ्या टप्प्यामध्ये 1,15,415 शेतकऱ्यांचे दावे पात्र करून त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाची कार्यवाही विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. 19वा जिल्हा गडचिरोली, गडचिरोली जिल्ह्यामध्ये 4,099 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 20वा जिल्हा धाराशिव, धाराशिव जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये 4,98,720 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाची कार्यवाही सुद्धा पूर्ण झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 5,49,016 शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये 2,19,535 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पीक विम्याचं वितरण झालं आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 4,30,016 शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. 22वा जिल्हा परभणी, परभणी जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये 4,41,970 शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 4,90,486 शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. 23वा जिल्हा वर्धा, वर्धा जिल्ह्यातील 17,397 शेतकऱ्यांचे दावे पात्र करून या शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाची कार्यवाही पूर्ण करण्यात येणार आहे. 24वा जिल्हा नागपूर, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये 63,422 शेतकरी पात्र होते. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 13,087 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 25वा जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये वितरण पूर्ण झालेलं नाही, म्हणजे एकही शेतकऱ्यांना वितरण झालेलं नाही. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील 4,47,842 शेतकरी वैयक्तिक क्लेमनुसार पात्र करण्यात आलेले आहेत. 26वा जिल्हा अकोला, अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आता 1,00,724 शेतकऱ्यांचे दावे पात्र करून त्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023च्या पिक विमा वाटपाची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. 27वा जिल्हा धुळे, धुळे जिल्ह्यातील 32,031 शेतकरी हे दुसऱ्या टप्प्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. 28वा जिल्हा पुणे आणि पुणे जिल्ह्यातील 434 शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. 29वा जिल्हा ठाणे आणि ठाणे जिल्ह्यातील 4301 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील 461 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळातील जवळपास 5 लाख शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023चा 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. 5 लाख शेतकऱ्यांना विमा कंपनीच्या माध्यमातून 311 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि याची वाटपाची सुद्धा कार्यवाही विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे, अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, शेवटचा जिल्हा बीड, बीड जिल्ह्याचा विचार केला तर एकंदरीत 7,70,574 शेतकऱ्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा मिळालेला आहे. त्या विमा कंपनीच्या माध्यमातून 7,70,574 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये 8,13,659 शेतकऱ्यांचे दावे विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करून या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023चा 25% अग्रिमचा पीक विमा बीड जिल्ह्यातील जवळपास 87 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात राज्यातील 34 जिल्ह्याचं संपूर्ण एक डिटेलमध्ये अपडेट, जिल्हानिहाय शेतकरी संख्या मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. आणि जवळपास हे जे काही वितरण आहे, हा जे काही जानेवारी महिना आहे, जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत या पीक विम्याचं वितरण संपूर्ण केले जाईल, अशी माहिती या नवही विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्या अगोदरही जवळपास मित्रांनो राज्यातील 52 लाख शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण झालेलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त आता उर्वरित शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा किंवा 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.